गर्दी पडली आहे पंढरपूर बस स्टँडला, तरी पाहू शकता मंडळी. पण आजचा जो रूट असणार आपला पंढरपूर. ट्रॅफिक बा मित्रांनो, ही चालली पंढरपूर हुमनाबाद सोलापूर मार्ग गाडी आहे. या माग आपली लातूर फलटण, या माग आपली सोलापूर कोल्हापूर सोलापूर आहे. धाराशिव कोल्हापूर. गर्दी पहा गाडीला, गर्दी गर्दी. गर्दी किती गाडी गर्दी आहे भयंकर. पाय ठेवा जागा नाही आहे पंढरपूरमध्ये. नांदेड कोल्हापूर, मी होती सोलापूर अकलूज. याला गाडी सोडल्या नाहीत अजून या रूटला. मग इकडे चालली आपली इचलकरंजी लातूर. इचलकरंजी डेपोला गाड्या भेटल्या आहेत नेहमी. पाहू शकता इचलकरंजी ते लातूर गाडी. आणि आली आपली तुळजापूर सातारा. तरी गेली आपली इचलकरंजी लातूर. या मागे चालली पंढरपूर तुळजापूर. ही आली पंढरपूर ते गाडी आली सातारा कराड, तर सातारा मंठा. ही बी बार्शीला जाणार आहे, पण हिचा बोर्ड काढण्यात आला आहे. बार्शी, हा हा वरून आली स्वारगेट पंढरपूर.
सोलापूर ते कोल्हापूर आणि त्याच मागं आपली आहे इचलकरंजी, सोलापूर इचलकरंजी गाडी आहे. त्या मागं पाहू शकताय इचलकरंजी, इचलकरंजी डेपोची गाडी आहे, कोल्हापूर विभागाची गाडी नवीन भेटले इचलकरंजी डेपोला. लातूर कणकवली लातूर आहे. तर आशा करतो तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.